आपण नेहमीच बसने प्रवास करतो, तेही अगदी बिनधास्त. पण कधीही आपण हा विचार करू शकणार नाही की बसमध्ये अथवा बस स्थानकावर आपण सुरक्षित नाही आहोत. एखादी मुलगी बसने प्रवास करणार असेल तर कधीच ती किंवा तिच्या घरचे चिंतित होत नाहीत. पण सोमवारी घडलेल्या घटनेनंतर मात्र सर्वत्र भीतीदायक वातावरण निर्माण झाले आहे. स्वारगेट बस स्थानक परिसरामध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडलेली आहे. या घटनेने पुणेकरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं असून महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नेमकं काय घडलं, कोण आहे या घटनेमागे, चला संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मी सई आपल्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बघूया खरं काय. पुण्यातील स्वारगेट हा नेहमीच गजबजलेला परिसर आहे. दिवस रात्र प्रवाशांची वर्दळ असते. अशाच एका रात्री एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचाराची भयानक घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार ही तरुणी आपलं काम आटोपून घरी जाण्यासाठी बस डेपोमध्ये थांबली होती. त्यावेळी एक अज्ञात इसम तिच्या जवळ आला. गोड बोलून त्याने ओळख करून घेतली. कुठे जाता म्हणून मुलीला विचारलं. मुलीने तिला फलटणला जायचं असल्याचं सांगितलं. त्यावर आरोपीने सातारची बस इथे लागत नाही असंही तिला सांगितलं. त्यावर तरुणीने बस इथेच लागते असं त्याला सांगितलं आणि तिला मदतीच्या बहाण्याने एका बाजूला बोलावलं. त्यावर आरोपी त्या मुलीला म्हणाला की बस इथे लागत नाही, मी तुम्हाला बस कुठे लागते हे दाखवतो. त्यानंतर ती मुलगी आरोपी सोबत बसच्या दिशेने जाताना सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये दिसत आहे. मुलगी बस जवळ गेल्यानंतर त्याला म्हणाली की बसमध्ये तर अंधार आहे. त्यावर आरोपी तिला म्हणाला की रात्रीची लेट बस आहे, सगळे लोक झोपले आहेत, हवं तर तू वर चढून टॉर्च मारून बघू शकतेस. ती मुलगी बसच्या आतमध्ये जाताच त्याने मागून दरवाजा बंद करून घेतला आणि दुष्कृत्य केलं. त्यानंतर आरोपी आधी बसमधून उतरला. त्या पाठोपाठ दोन मिनिटांनी मुलगी उतरली. ती फलटणला जाणाऱ्या बसमध्ये बसली. तिने तिथून मित्राला फोन लावला. मित्राच्या सल्ल्यावरून तिने लगेच स्वारगेट पोलीस स्टेशन गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. त्यावर पोलिसांनी त्वरित कारवाई सुरू केली. त्यांनी सीसीटीव्ही फुटेज काढलं. त्यानंतर आरोपीची ओळख पटली. आरोपी शिरूर गावचा असून त्याचे नाव दत्तात्रय गाडे आहे असे समजले. त्याच्यावर तीनशे ब्याण्णवचा गुन्हा दाखल केला. आरोपीचा शोध सुरू आहे. कालपासून आठ टीम काम करत आहेत असे पोलिसांनी सांगितले. बसमध्ये बलात्कार होतो, आजूबाजूला कोणाला कळत नाही. बस लॉक केली नाही ही चूक चालकाची की वाहकाची? यावरून सिस्टीम मध्ये त्रुटी आहेत असं वाटत नाही का? या प्रश्नावर पोलिसांचं पेट्रोलिंग सुरू असतं, पण प्रत्येक बस पोलीस चेक करू शकत नाहीत. ही बस आतमध्ये होती. घटनेनंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेली. तिने आरडाओरडा केला असता तर कदाचित तिला काहीतरी मदत मिळू शकली असती. तिला एकटं पाहून आरोपीने तिच्यावर जबरदस्ती केली. या अमानुष घटनेनंतर आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकाराने संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
स्थानिक लोकांनी तात्काळ पोलिसांना कळवलं आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या घटनेनंतर पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला असून बस डेपो परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं जात आहे. पोलिसांच्या मते आरोपी हा या परिसरात पूर्वीपासून वावरणारा असू शकतो. त्याचबरोबर या प्रकरणातील काही साक्षीदारांची चौकशी केली जात आहे. पोलिसांनी परिसरातील काही संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. त्याचबरोबर आज तेवीस सुरक्षा रक्षकांना निलंबित केलेलं आहे. त्याचबरोबर बाकीच्या कर्मचाऱ्यांवरही कारवाई केली जात आहे. या घटनेनंतर पुण्यात महिलांच्या सुरक्षेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. स्वारगेट सारख्या गजबजलेल्या ठिकाणी जर अशा घटना घडत असतील तर रात्री प्रवास करणाऱ्या महिलांसाठी ही एक धोक्याची घटना समजली जात आहे. प्रशासनाने तातडीने या प्रकरणावरती कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपी लवकरात लवकर गजाआड केला जाईल असा विश्वास दिला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत. पीडितेच्या जबानीनुसार काही महत्त्वाच्या धाग्यादोऱ्यांवर आम्ही काम करत आहोत. कुणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. पोलीस कारवाई करत आहे, असे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रभर संताप व्यक्त होत आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी अधिक कठोर पावले उचलण्याची मागणी जोर धरत आहे. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला आवाहन केलेलं आहे की अशा घटनांना आळा घालण्यासाठी कडक उपाययोजना कराव्यात. विशेषतः सार्वजनिक ठिकाणी अशा घटना घडू नयेत म्हणून प्रशासनाने काही महत्त्वाचे निर्णय घ्यायला हवेत. प्रत्येक बस डेपो, रेल्वे स्टेशन आणि गर्दीच्या ठिकाणी सीसीटीव्ही व्यवस्थित कार्यरत असावा. रात्रीच्या वेळी पोलिसांची उपस्थिती वाढवणे गरजेचे आहे. संकटात असलेल्या महिलांना तातडीने मदत मिळवण्यासाठी त्वरित कृती दल तयार करणे आवश्यक आहे. महिलांसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण मोफत उपलब्ध करून दिलं गेलं पाहिजे. संपूर्ण शहर या घटनेने हादरून गेलं असताना आरोपी लवकरात लवकर पकडला जावा आणि पीडितेला न्याय मिळावा अशी सर्वांची मागणी आहे. प्रशासन आणि पोलिसांनी या प्रकरणी जलद गतीने कारवाई करावी, अन्यथा सामान्य नागरिकांचा रोष अधिक वाढण्याची शक्यता आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीवर झालेला अन्याय नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक मोठी धोक्याची घंटा आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी हे प्रकरण किती गंभीर आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. या प्रकरणात तुमचं मत काय आहे? प्रशासनाने काय पावले उचलायला हवीत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.